या ठिकाणी कलेक्टर ऑफिस इकडं आम्ही सात बारा तेवीस रोजी अर्ज केला होता की तलाठी व नगरपालिका सिटी सर्वे कामगार हजर राहत नसल्या नसल्याबाबत. तर कलेक्टर साहेबांनी नऊ पंचेचाळीसला हजर राहणे, तसेच जेवायला अर्धा सुट्टी, त्यानंतर संध्याकाळी सहा पंधरा वाजेपर्यंत कामावर हजर राहणे, बोर्ड लावणे जर जायचं झालं मिटिंगला कुठं तर या ठिकाणी मंडल अधिकारी व तलाठी यांनी बोर्ड लावून जायचं कुठं जायचं झालं तर व ते नागरिकांना सगळ्या सूचना करा, कोण आलं तर सूचना कराव्यात असा आदेश आमच्या संघटनेला स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा हेल्पर समिती यांना दिलेले आहेत. आणि ते आम्ही पूर्ण तलाठी जिल्ह्यामध्ये जेवढे आहेत तेवढे आम्ही चौकशी करणार. लोकांची न्याय द्यायला आम्ही समर्थ आहे आणि कुठलाही तलाठी हागी जर हजर नसेल तर त्याच्यावर कारवाई होणार, यात काही शंका नाही, असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला सूचना केलेली आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.